बोलो, आहे का कोणी? कोण पाहिजे? अहो म्हणजे मी वाट
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
असं मग या खोलीत तुम्हाला राहायला जागा देतो, चालेल का? पण आता हा खोली बंद करून जेव्हा आला त्यावेळेला याने विचार केला, अरे आपण उगाच ब्रह्मचारी राहिलो, लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे आता वेळ गेली नाही, बाई चांगली आणायला गेले होते ते थकले, पण नाथ महाराजांची शांती भंग झाली नाही. ते नाथ महाराज आणि त्यांच्या नावावर अभंग खपवतात ही माणसं, यांना लाजा वाटायला पाहिजे. त्यांनी नाव का नाव लिहिले असं मी म्हणतो बरोबर लिहिले. ते म्हणतात तुका म्हणे, छाती ठोकून तुका म्हणे, हे म्हणे कोणी ताकद आहे का खोळाची? नाही, त्यासाठीच कोणी म्हणलं बा झाला असता, पण या अभंगाला नाव नाही का नाही? त्याचे दोन कारण मी तुम्हाला सांगतो. पहिला माझा भाव आहे आणि दुसरं शास्त्रीय उत्तर आहे. दोन पैकी तुम्हाला काय पटते तसं तसं तुमच्या अंदाजाने घ्या. पहिलं असं आहे, मुक्ताबाई महाराजांना आम्ही मुक्ताई असं म्हणत असतो. आहे की नाही मुक्ताई? मुक्ताई शब्दाचा अर्थ होतो मुक्त अधिक आई बरोबर मुक्ताई. जी आई मुक्त आहे ती मुक्ताई, किंबहुना जी आई मुक्त स्थितीला प्राप्त करून देते ती मुक्ताई. जगात दोन आई अशा आहेत ज्यांनी आपला बाळ मुक्त व्हावा म्हणून प्रयत्न केले. बाकीच्या सगळ्या आईनी चांगला शिकावा, एक सून आणावी, सुनीनं मला बसल्या जागेवर चहा द्यावा, एवढं शिकवलं. एक मदालसा, ती मदालसा आपल्या बाळाला रोज पाळण्यात टाकताना म्हणायचे नित्यो असो, अडाणी असो, शिक्षित असो, पण असते निरपेक्ष. वडिलांपेक्षा आई निरपेक्ष असते. वडिलांच्या अपेक्षा असतात. आई नाही म्हणत कधी बाळ्या मार्क चांगले म्हटले पाहिजे म्हणून पडले पाहिजे. ते घरी येतात, ए अभ्यास कर, या वर्षी जर 80% मार्काने पडेल लाठीनं तुडवेन. आणि नापास झाल्यावर जर वडील आले अंगावर तर खबरदार पोराला हात लावायचा, माझ्या पोराला खबरदार हात लावायचा नाही, म्हशी झाली तो. त्याचा बाप म्हणजे लग्न कोण करेल मग त्याच्याबरोबर? माझ्या भावानं म्हणलंय.
इथून तयारी आहे तिची. मारू नाही देत. तुमची आई जिवंत आहे ना आणि तुमचे वडील जिवंत आहेत, या जगातले भाग्यवान माणूस आहे तुम्ही. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर आई वडील सांभाळत असाल तर मग परम भाग्यवान आहात तुम्ही. असं झालं, बदल झाला आणि बाळांपण आता माणसं इकडं आले. लय घोर होणार आहे नारायण बाबा, लय घोर. एकमेकाच्या गळ्यात पडतील ते. माधो कसं रे मरतो रे का आता, आता काय करू रे? डॉक्टर म्हणते का चालू नका. डॉक्टरनं बंद केलं, तंबाखू नाही रे, 3 महिने झाले. माधो कसं.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.